श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तीस मे. आजचे बोधवचन. रघुनाथ स्मरणात असावे आनंदात, तेथे न चाले कोणाची मात. श्रीराम. जीवाभोवती दोन आवरणे आहेत, एक देहभाव आणि दुसरा देवभाव. मानले तर दोन, अन्यथा दोन्ही मिळून एक. देहभाव हा जड आणि अचेतन, तर देवभाव हा सूक्ष्म आणि चैतन्यरूप. देवभाव आहे तोपर्यंत देह हालतो, बोलतो, जिवंत असतो. तो गेला की देहाची माती होते. चैतन्यमय देवाच्या संगतीचा जीवाने सदुपयोग करून घेतला पाहिजे. पण जीवाला देहानं इतकं जखडून टाकलं आहे की त्याला देवभावाचा विसर पडला आहे. देहाच्या संगतीनं मिळेल ते सुख तो ओरबडतो, पण अक्षय आनंदाच्या देवभावाला विसरतो. या परमानंदाच्या स्मरणासाठी विवेक, पूर्वसुकृत, श्री गुरु कृपा हवी. हा परमानंद निरुपाधिक आहे. तो निरुपाधिक साधनानेच प्राप्त होईल. namsmaran असं निरुपाधिक साधन आहे. हे साधन इतकं सूक्ष्म आहे की सर्व अडथळे दूर करून ते लक्ष्याचा भेद अचूक करते. निरुपाधिक भगवंत प्राप्तीचं हे निरुपाधिक साधन. म्हणूनच यज्ञानाम जपयज्ञोस्मी असं भगवद्गीतेत म्हटलं आहे. नामयज्ञाला कोणतंही साहित्य नको. स्थळ, काळ, शुद्धी, वेदमंत्र काही नको. याचा अधिकार प्रत्येकाला आहे. स्त्री पुरुष, जात वर्ण, राव रंक ह्यापैकी काहीही तो यज्ञ करण्याच्या आड येत नाही.
द्रव्य तर मुळीच नको. घरी दारी जनीवनी दिवसा रात्री बसून निजून कसेही नाम घेता येते. भूमी याला अडवू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही, वायू अडवू शकत नाही की शस्त्र तोडू शकत नाही. या यज्ञात कोणतीही असुरी शक्ती विघ्न आणू शकत नाही. यासाठी नामधारकाचा भाव दृढ हवा, चित्त निर्मळ हवे, वासना विकार नियंत्रणात हवे, नीतिधर्माचं आचरण हवं, नामाची धारा अखंड हवी. असे नाम सर्व बाह्य अडथळ्यांना दूर करून खोलवर अंतरात्म्याला जाऊन मिळेल. आत्म्या इतकंच नाम हे सूक्ष्म आणि उपाधिरहित आहे. त्यामुळे गंगेचं पाणी सागराशी एकरूप होतं, तसं नाम हे आत्मरूप होतं. भूमी, अग्नी, जल, वायू, आकाश यांचाही भेद करू शकणारे हे नामाचे वज्रास्त्र आत्म्यात मात्र लय पावते आणि आपल्या संगतीत असलेल्या जीवालाही शिवरूप करते. रघुनाथ स्मरणात जीव आनंदमग्न होतो. असा हा नामजपाचा महिमा आहे. माऊली म्हणते, समस्ताही यज्ञांच्या पैकी जपयज्ञ तो मी ये लोकी, जो कर्म त्यागे प्रणवादिकी निपजविजे. नामजप यज्ञ तो परम, बाधू न शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्माधर्म, नाम परब्रह्म वेदार्थे. म्हणजे कर्मत्याग करून स्नानादी कर्मीसुद्धा ओंकारादिकांनी प्राप्त होणारा जपयज्ञ म्हणजे भगवंताची विभूती होय. याने धर्म आणि अधर्म दोन्ही पवित्र होतात. वेदोक्त परब्रह्म हाच आहे. जपयज्ञाने मुक्ती मिळते. प्रापंचिक माणसाला मृत्यूनंतर प्राप्त होणाऱ्या या मुक्तीमध्ये काही रस नसतो. मेल्यावर काय होते हे सांगायला कोणी येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, जीवनमुक्तीचा हा सोहळा, याची जन्मी याची डोळा. आणि तो सोहळा नामस्मरणाने भोगता येतो. या देहातच जिवंतपणी साक्षात्काराचा रोकडा अनुभव घेता येतो. भूमीवरती अगदी भक्ताच्या हृदयातही भगवंताला त्याचं नाम खेचून आणतं. भक्त हा भगवंत होतो. भक्तांच्या मांदियाळीत परमानंदरूप भगवंत नाचायला लागतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. तुझं स्मरण हाच मोक्ष, तुझे विस्मरण हेच मरण, असा दृढभाव हवा. भगवंत जसा सर्वव्यापी आहे तसं त्याचं नामही आहे. जाल तिकडे प्राणवायू आहे, झोपेतही तो घेता येतो. तसं जागृती, स्वप्न, सुषुप्तीतही नाम घेता येते, पण तशी निष्ठा आणि सातत्य हवं. ज्या दिवशी बी एची परीक्षा होती त्या दिवशी पहाटे उठून गुरुदेव रानड्यांनी रोजचे namsmaran पूर्ण केले आणि ज्या दिवशी त्यांनी देह ठेवला त्या दिवशीही त्यांनी नेम चुकवला नाही. म्हणून रघुनाथ स्मरणात जो रंगतो तेथे साक्षात मृत्यूचेही काही चालत नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.